राम राम शेतकरी मित्रांनो, Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, दुष्काळ सगळ्यात वाईट, सगळं पडावं दुष्काळ पडू, पण जर पडलाच तर मग त्या दुष्काळात आपल्याला कसं जगता येईल याचं मर्म आपल्याला बाकी माहीत पाहिजे. जसं बेडकं आहेत ना, हायबरनेशन. हायबरनेशन म्हणजे काय की जमिनीत सुप्त अवस्थेमध्ये निघून जाणं, आणि एस्टिवेशन म्हणजे काय की बा जशा पद्धतीने वातावरण हे होईल त्या पद्धतीने बाहेर या. इतके छोटे छोटे प्राणी सुद्धा आपल्या जीवना जीवाला कसं सांभाळायचं हे जर प्रमाण शुद्ध व आत्मसात करून स्वतःचं जीवन जर जगत असतील तर मानवाने किती विचार केला पाहिजे याचं लिमिटच नसलं पाहिजे. बेडूक जर अशा पद्धतीने उन्हाळ्यामध्ये बेडकाला ते तापमान सहन होत नाही तर तो जमिनीत घुसून बसवतो. पावसाळा आणि हिवाळा ज्यावेळेस त्याला वातावरण सूट होतं तो आपला बाहेर येऊन आपली उपजीविका करतो. पण आपल्याला सगळे आघात पडतात, पावसाचे पूर येतात, थंडीची लाट येते, उन्हाळ्यात दुष्काळ पडतो, पण आपण आहे त्या जागी कायम आहोत. मित्रांनो, परिस्थिती कदाचित तशी असू शकेल. तुम्हाला डोकं भरपूर आहे इथपर्यंत मला माहिती, पण थोडंसं आता शिक्षण जर कमी पडत असेल, थोडा अडाणीपणा आपल्यात असेल तर तो कुठंतरी घालवला पाहिजे. आणि आता दुष्काळी परिस्थितीवर मात ही एकच अजेंडा आपला राहायला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आपला प्रयत्न असला पाहिजे. तेव्हा आता मुद्द्यावर येणार, कमी पाण्यामध्ये शाश्वत उत्पादन कसं घेता येईल व त्याला रोगराई नसणार अशा पद्धतीने काय विचार करता येईल. तर बघा, हे सीताफळ, सीताफळ जर म्हणलं ना, याला जनावरं खात नाही, याच्यावर रोग पडत नाही, पडला तर फळावरती पडतो, बाकी पानावरती याच्यावरती मावा सुद्धा कधी येणार नाही. कारण का, दहा पर्णी अर्क जो कीटकनाशकासाठी बनवला जातो त्यातला हा एक घटक आहे. तो दहा पर्णी अर्क नेमका काय आहे, ते कीटकनाशक बा घरगुती वनस्पतीपासून कसं बनवायचंय ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे, त्याची काळजी करायचं काही कारण नाही. नवीन नवीन व्हिडिओ या Agrowon.com.Marathi YouTube चॅनलमध्ये सगळ्या प्रकारचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार, तुमच्या खिशातला पैसा संपणार नाही. फक्त हा व्हिडिओ, हे चॅनल सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं आणि शेअर करायचं, एवढंच काम तुमचं आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं आहे ना कल्याणच होणार आहे, काळजी करायचं काही कारण. तर या शे ह्या सीताफळाची दुष्काळासाठी आपल्याला लागवड करून ठेवायची. का म्हणून तर बा रोगराई येत नाही, दुष्काळ पडला तर जास्त करून हे झाड मरत नाही. मे मध्ये सुद्धा आहे ना हे झाड पानगळ करून टाकी तर पण स्वतः वाळत नाही, असं हे वैशिष्ट्य. आणि चांगल्या पद्धतीत उत्पन्न देतात. आता नवीन ज्या व्हरायटीज आलेल्या हायब्रिड व्हरायटीज खूप चांगल्या पद्धतीने उत्पन्न देतात. आणि सीताफळ म्हणजे फळामध्ये खायला एक नंबर आणि चांगली मागणी त्याला आहे. विशेष करून पिकवा लागत नाही, डोळे पडले व्यवस्थित कॅरेट भरले आरामशीर एक्सपोर्ट केले जाते. ते व्यापारी आपलं पिकून देते किंवा बा त्या पद्धतीने कशी विक्री करायची ते बा त्यांच्या पद्धतीने करून टाकेल, काळजी करायचं काही काम. तेव्हा मित्रांनो सगळ्यात आधी काय करायचंय, मस्तपैकी आपली शेती नांगरायची. नांगरल्यानंतर आहे ना व्यवस्थितपणे सऱ्या पाडायच्या. सऱ्या पाडल्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं, एकरी ना साधारण दोनशे खड्डे मारायचे. एकरात आहे ना एकशे नव्वद ते दोनशे झाडं बसते. आता ह्या झाडांची लागवड ही पारंपरिक करा किंवा घनदाट पद्धतीने करा, दोन्ही पद्धती वापरा. याला काय काटेकुटी येत नाही, मेंटेनन्सला काय अवघड जात नाही. घनदाट केली तर उत्पन्न जरा डबल येतं. आणि विशेष करून आहे ना झाड कायम नवर राहतं. घनदाटीमध्ये काय होतं, कटिंग केली, बोर्डिंग केलं, व्यवस्थितपणे पालवी फुटते, जिथं पालवी फुटते ना तिथं फळच लागत. फक्त काय नियोजन पाण्याचं, खताचं, आणि खत म्हणजे शेणखत, रासायनिक खत आणि पाणी, बाकी याच्याकडे काहीच पाहायचं नाही. आणि फळं आले का याला लय झालं तर पिट्या ढेकणाचा असा एक प्रकार येतो, तो लोकरी माव्यासारखा राहतो. त्या फळाच्या चिरण्यामध्ये ना त्याची वाढ होत राहते. तर याला काय नाही, बावीस टीन आणि मोनोक्रोटोपायरीफॉस म्हणा किंवा सायपरमिथ्रिन म्हणा, एका लिटरला दोन एम एल म्हणजे साधारणपणे पंपाला तीस एम एल टाकायचं, बावीस टीन पंचवीस ग्रॅम टाकायचं आणि फवारून द्यायचं. बाकी रोग नाही, सगळं काही निव्वळ नफाच. पाणी कमी पडलं वाळायची भीती नाही. आणि विशेष करून दुष्काळाच्या भागामध्ये हलक्या जमिनीमध्ये हे डोंगराळ पीक आहे, डोंगरामध्ये सुद्धा येतं. तेव्हा आपल्या जमिनीत येईन आणि बुवा वाळण अजिबात काळजी करायची. म्हणून मित्रांनो दोनशे खड्डे पुरे करायचे. केल्यानंतर ड्रीप टाकायचं. ड्रीप टाकल्यानंतर खड्ड्यात जावं, आता झाड लावायचं, शास्त्रशुद्ध पद्धतीने लावायचं, आपल्याला त्याच्याकडून उत्पन्न काढायचं, आपल्याला काय त्याला वाऱ्यावर नाही सोडायचं. सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं, खड्ड्यात शेणखत टाकायचं. शेणखत टाकल्यानंतर आहे ना साधारणपणे ना एका झाडाला अडीचशे ग्रॅम युरिया टाकायचा, सव्वाशे ते दीडशेच ग्रॅम पोटॅश टाकायचं आणि सव्वाशे दीडशे दोनशे ग्रॅमपर्यंत फॉस्फरस म्हणजे आपलं कोणतं बी फॉस्फेट जसं म्हणतो ना आपण सिंगल सुपर फॉस्फेट म्हणा, डबल सुपर फॉस्फेट म्हणा, ते टाकायचं. आता काय करायचं, एवढं झालं का ड्रिपनी पाणी द्या नाही तर पाटण द्या, कसं करा तुमच्या हिशोबाने, पण ड्रीप वापरलं तर चांगलं. आता हे झाड आहे ना साधारणपणे दोन वर्षात चांगल्या पद्धतीने डेव्हलप होऊन फळं द्यायला सुरुवात होती. तोपर्यंत तुम्ही ना त्या पट्ट्यात आंतरपीक काढू शकता. तुमचं काय लगेच सगळं खोळमा होऊन बंद पडतंय असं काय नाही. सोयाबीन काढा, कांदा काढा, मूग काढा, भुईमुग काढा, जे उंचीवरचे पिकं नाही ते कोणते बी काढा. तुमचं कमीत कमी ते झाडं सोडून तेवढंच पीक तुमच्या घरात येत आहे दोन वर्षापर्यंत. आणि दोन वर्षानंतर हे डेव्हलप झाले का आरामशीर वाढायला लागत, मस्तपैकी उत्पन्न चालू होतं.
फक्त याचा जो कार्यक्रम आहे हा फेब्रुवारीमध्ये छाटणी करून बोर्डिंग करत विसरायचं. छाटणी झाली का आपलं जिथं छाटले तिथं बोर्डिंग असं मस्त औषध बिवषध लावून द्यायचं, विषय साफ. का म्हणून तर झाडं मोकारवर वाढत नाही, ते डफळतं आणि फळांची संख्या वाढते. आणि घनदाट पद्धतीने केलं तर अतिउत्तम. कारण का म्हणून तर आपल्याला जादा उत्पन्न पाहिजे असेल तर मग या पद्धतीने, आणि दुष्काळावर मात करून जगायचं असेल तर मग त्या पद्धतीने लागवड दोनशे झाडाची करायची, नंतर पिकं काढायची, म्हणजे ते येतं आणि हे येतं. घनदाट पद्धतीत काय होतं, आपल्याला आंतरपीक जास्त प्रमाणात घेता येत नाही. तर चला पारंपरिक विचार करणं आहे ना, पण दोनशे झाडं आणि टार्गेट ठेवायचं, डेव्हलप करून एका झाडापासून एकच हजार रुपये मिळाले पाहिजे, तरी तर आपल्याला दोन लाख रुपयाला मरण नाही. पण फळबागाची भाजीपाला असन, वांगे, मिरच्या, टमाटे, खोडावर शेती करायला शिकारा जेव, एकरावर तर अजिबात नको. माझा प्रयोग पहा, मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट खोडावरची दाखवू राहिलो. एकच झाड पेरूचं काय होईल, एकच झाड आंब्याचं काय होईल, तुम्ही त्याच्यात हजारांनी मल्टिप्लिकेशन करून म्हणजे गुणाकार करून करा. तुम्हाला किती करायचं आहे, दोन एकर करायचं, एवढं झाड बसते, एवढं आलं ते एवढं होईन, एवढं झालं ते एवढं उत्पन्न होईल. उत्पन्न हा कर्तृत्वाचा भाग आहे. आता बऱ्याचशा लोकांच्या फळबागी लागवडी मी बघितल्या, बिचाऱ्यांना नावं ठेवत नाही पण करून विसरून जाऊ ना. त्यांच्याकडे ना लहान मुलासारखं आपलं जसं बारात ना आपण किती प्रेम करतो त्या पद्धतीने प्रेम करा, निश्चितपणे उत्पन्न येणार. धोका तुम्हाला देणार नाही, कारण त्यांना बोलता येत नाही, त्यांना काही कळत नाही, त्यांना काही पॉलिटिक्स करत नाही, त्यांना काही बँका सापडत नाही, ते त्यांचं काम करणार. आपण फक्त काय करायचं, लावायचं, खतपाणी द्यायचं, व्यवस्थितपणे खुरपायचं, व्यवस्थितपणे त्यांना तण विरहित ठेवायचं, ते त्यांचं काम करणार. तुम्हाला आहे ना खुशच करून टाकणार. ते लोकांसारखं नाही म्हणणार आज माझ्याकडे पैसे नाही ना आले होते खर्च झाले, अजिबात. तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं झाडांवर प्रेम करा व्यवस्थितपणे, मी सांगत तशी लागवडी करा. आणि दुष्काळावर मात करण्यासाठी काय करावं लागेल ते आजच ठरवून ठेवा, कारण ऐन वेळेस तुमच्या हाती काही राहणार नाही, पती भई तोडी होणार आहे. तेव्हा आपल्याला काय सरकारी नोकरी नाही, कुठून रुपयाला चान्स नाही, कोणीकडून पैसे मिळणार नाही, बायका पोरं आपल्याला ते नाही का करत्या माणसाला तोडल्याशिवाय राहणार, ते कुठं जाणार आहे बिचारी, काय माहिती त्यांना आणि काय करणार आहे. हा अचानक गोंधळ होण्यापेक्षा आहे ना सुरुवातीपासून सावधान, आणि सावधान राहिलेला माणूस शक्यतो धोक्यात जात नाही, तेव्हा सावधानता बाळगली. Agrowon.com.Marathi YouTube चॅनलचा पाहिजे त्या ठिकाणी वापर करायचा, शेती जिथे येईन तिथं पहिला वापर करून घ्यायचा. का म्हणून काही का असेना पण त्यातलं मर्म पक्कर राहील, काही का असेना पण जीवनाची उपजीविका कशी होईल त्याचं मर्म त्याच्यात दडलेलं राहील. म्हणून साठी मित्रांनो सीताफळाची लागवड शास्त्रशुद्ध पद्धतीने करा. याच्यातल्या जाती निवडताना बाळानगर किंवा अर्कासोन या हायब्रिड जाती व्यवस्थितपणे नाही आणा. नाही जमलं तुम्हाला विद्यापीठात जा, विद्यापीठात जाऊन तिथं आहे ना माहिती केंद्र आहे, सगळी माहिती दिली जाते आरामशीर. काय लागत आहे तुम्हाला त्याची माहिती. पार तुम्ही म्हणले ना मला सीताफळात झाड लावायचं आहे, मला कोणत्या जाती कोणतं उत्पन्न कसं काय कसं काय सगळं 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 मिळून जातं. फक्त काय जायचा खर्च होतो. गेलं त्या निमित्ताने विद्यापीठ पाहणं होतं, भारताचं नंबर एकचं विद्यापीठ आहे रजो आपल्या इतक्या जवळ, आपण कधीच गेलोच नाही, कधी त्याच्याकडे बघितलं नाही. का म्हणून तिथं फक्त काय पोरंच ॲग्री करते असं नाही, किंवा पोरं B S C agri M S C agri होऊन M P S C U P S C होऊन बाहेर जाते असं नाही. ते आपल्यासाठी बनवलेलं आहे, आपण गेलं पाहिजे, बघितलं पाहिजे, माहिती करून घेतली पाहिजे, जे समजत नाही ते समजून घेतलं पाहिजे.
ज्ञान मिळवणं पाप नाही, ज्ञान मिळवणं हा विकास आहे. आणि म्हणून साठी जायचं आपण तिथं सगळी माहिती करून घ्यायची आणि पूर्वतयारी करून त्या माहितीचा वापर करायचा, कधीच धोक्यात जाणार नाही. म्हणून साठी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Agrowon Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकन दाबायचं, तेवढं इसरायचं नाही. ते जर इसरलं तर सबस्क्राईब होत नाही. सबस्क्राईब झालं नाही तर मी काय करतोय तुमच्यापर्यंत पोहोचत नाही. कारण हा जो मोबाईल आहे ना आता, याच्यात अख्खं जग सामावलेलं आहे. आणि नेमका मी कुठे आहे तुम्हाला काय कळायचं? जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करून ठेवाल ना, व्हिडिओ इकडून अपलोड झाला का तुम्हाला लगेच घंटी वाजन, घंटी वाजली का तुम्हाला कळन मी तुमच्या खिशात आलो. तुम्ही उचकून पाहायचं, तुमच्या फायद्याचं असलं ठेवायचं, करायचं असलं तर बघायचं, नसलं बघायचं तर बघ ह्या आपल्या कामाचं नाही, आपल्याला टाईम नाही, खिशात ठेवून द्यायचं, काय हरकत नाही. त्याच्यात काय राग मानायचा, तुम्हाला जे वाटत ते घ्यायचं, जे वाटत नाही सोडून द्यायचं, हरकत नाही. पण कामाचीच गोष्ट आहे, कामाचंच सगळं आहे, याच्यात काय बा थोटांडा आहे असं काही नाही, टाइमपास आहे असं काही नाही. म्हणून साठी लाईक करायचं, सबस्क्राईब करायचं आणि शेअर करायचं. बहुतांश आपल्या मित्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचायचं. कमीत कमी दुष्काळावर मात होईल, कमीत कमी प्रपंच चालवायसाठी दोन पाच रुपयाचं उगम तयार होईल आणि आपण यांना सुखात राहू. म्हणून साठी मित्रांनो, आवडला असेल तर निश्चित लाईक करा. राम राम.